खर तर प्रवास खूप खडतर होता सुरुवातीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माझं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा अभ्यासाची गोडी नव्हती पण जसं मोठं होत गेलो तसे छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर कळत गेले आणि कुठेतरी वाटले की आपण हे काहीतरी मोठं करायचं असेल तर आपल्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही तर स्पर्धा परीक्षा हा मी मार्ग निवाडला आणि अतिशय परिश्रमाने अथवा परिश्रम करून मी एम पी सीमधून मधून तीन तीन एक्झाम पास झालो त्यामधून अन्न आणि औषध प्रशासन विभागात ही एक्झाम मी रिटर्न लेखी परीक्षा होती खूप विधीनं अभ्यास केला म्हणून केली लेखी पेपर मी खूप सारे सॉल्व्ह केले आणि माझा महाराष्ट्रामध्ये सतेजाली रँक आणि एस सी सवर्गातून माझा प्रथम क्रमांक आलेला आहे व मला असिस्टंट कमिशनर या पद मिळालेलं आहे सर सर नक्कीच श्रेय माझे आई वडील माझे शिक्षक वृंद माझे गावकरी तसेच जे जे मला सोबती लागले जे माझे सिनियर असतील ज्युनियर असतील मार्गदर्शक असतील ज्यांनी वेळोवेळी मला मदत केली त्या सर्वांना मी याचे श्रेय देतो तसेच छत्रपती शाहू महाराज फुले बाबासाहेब आंबेडकर शाहू शिवाजी महाराज यांना मी माझ्या याच्या श्रेय देतो सर।, <laughs> हो सर तर जे की आपण बघतो दुधामध्ये भेसळ भरपूर प्रमाणात होते ते मी रोखण्याचा प्रयत्न करेल तसेच लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा मी प्रयत्न करेल लायसन्स रजिस्ट्रेशन याबद्दल मी लोकांमध्ये जनजागृती निर्माण करेल व जेवढं मला चांगल्या प्रकारे काम करता येईल लोकांपर्यंत सुरक्षित अन्न पोचवण्यासाठी मी खूपच प्रयत्न करेल सर मनापासून प्रयत्न करेल हेच की कधीही शिक्षण सोडू नका जे व्यसनाच्या मोबाईलच्या व्यसनाच्या आहारी मुलं गेलेले आहेत त्यांनी ते व्यसन कमी करावं मोबाईलचा वापर कमी करावा व जेवढे जास्त आपण पुस्तकाची संगत करू तेवढं आपलं ज्ञान वाढेल ज्ञानातून आपल्याला मार्ग दिसेल व नक्कीच आपण पुढे चालून भवितव्य असं यश संपादन करू शकेल त्यामुळे तरुण पिढींना एवढंच सांगण्यात की त्यांनी शिक्षण मोबाईल ह्या गोष्टी मोबाईलचा त्याग करणे शिक्षणाचा संपर्क वाढवणे पुस्तक वाढवणे व आपण चांगले नागरिक घडवणे हेच मला त्यांना एक संदेश असेल सर खरं तर आमचं एक छोटंसं गाव आहे ओकल्यापासून पन्नास किलोमीटर असं गाव आहे रिमोट एरियामध्ये आमचं गाव येतं परंतु गावकऱ्यांना एवढा आनंद झाला की आपल्या छोट्याशा गावातून मुलगासुद्धा एक क्लासरूममध्ये गैर होतो जो की त्याची पार्श्वभूमी हालकीची होती तर गाव गावकऱ्यांना एवढा हर्षोल्लोध झाला की त्यांनी हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला भव्य नागरिक सत्कार त्यांनी माझा ऑर्गनाईज केला हे हे बघून गावकऱ्यांप्रती माझं प्रेम अजून वाढलेलं आहे माझे कर्तव्य अजून वाढलेलं आहे आणि या उपकाराचं परत फेड मी गावामध्ये लायब्ररी किंवा मग वाचनालय असेल किंवा मग अभ्यासाची पुस्तके वगैरे असेल ती मी देईल विद्यार्थ्यांना चांगले मार्गदर्शन करेल गावातील आणि गावकऱ्यांना नेहमी मी माझ्या म्हणजे कुटुंबाप्रमाणे समजेल थँक्यू सर